संपूर्ण महाराष्ट्रातून विविध मागण्यांसाठी हजारोंच्या संख्येने ग्राम रोजगार सेवकांचा पायी बिराड मोर्चा सोमवार दिनांक पंधरा जानेवारी पासून नाशिक येथील निलगिरी बाग ते मुंबईच्या मंत्रालयावर निघाला असून हा मोर्चा माणिक खाम येथे मुंबई महामार्गावरून मुंबईच्या दिशेने निघाला आहे महाराष्ट्रातून हजारो ग्राम रोजगार सेवक नियमित मानधन मिळावं या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विनोद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पायी मुंबईकडे निघाले आहेत ग्रामरोजगार सेवकांचा हा मोर्चा बुधवारी इगतपुरी तालुक्यातील माणिक माणिकखांब परिसरामध्ये पोलीस उपाधीक्षक सुनील भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या पोलीस पथकाकडून आढवण्यात आला आहे ग्रामरोजगार सेवकांचे शिष्टमंडळ मुंबई येथे मंत्रालयात चर्चा करण्यासाठी गेले असून चर्चेतून मार्ग निघाला नाही तर हा बिराड मोर्चा मंत्रालयावर धडकणार असल्याचे ग्रामरोजगार सेवकांनी सांगितले या बिराण मोर्चात दिव्यांग बांधव महिलांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून आपल्या मागण्यांसाठी मुंबईला जाणारच असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केलाय ग्राम रोजगार सेवकांना प्रतिमाह पंधरा हजार रुपये वेतन देण्यात यावे सन दोन हजार अकराचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा ग्रामसेवकांना दोन हजार रुपये प्रवास भत्ता व पंचवीस लाख रुपये संरक्षण विमा लागू करण्यात यावा ग्राम रोजगार सेवकांचे मानधन त्यांच्या वैयक्तिक खात्यावर देऊन प्रलंबित प्रवास भत्ता देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो सहभागी झाले आहेत या मोर्चाचे नेतृत्व विनोद चव्हाण राज्य सचिव महेंद्र सोमनाथ गवळी कोर कमिटी सदस्य प्रवीण पाटील सुरेश फुपाणे नाशिक जिल्हाध्यक्ष शांतीलाल जाधव ग्राम रोजगार सेवक तथा प्रहार संघटनेचे सेवक सोपान परदेशी आदी करीत असून ग्राम रोजगार सेवकांच्या मागण्या मान्य कराव्यात अन्यथा हे आंदोलन जास्त उग्र होईल असा इशारा ग्राम रोजगार सेवकांनी यावेळी दिलाय गेल्या दोन दिवसापासून नाशिक ते मुंबई हा हजारो ग्राम रोजगार सेवकांना घेऊन लाँग मार्च या ठिकाणी निघतोय हा लॉंग मार्च महाराष्ट्र ग्राम रोजगार सेवक संघाच्या वतीनं व राज्याध्यक्ष श्री विनोद चव्हाण सर यांच्या नेतृत्वाखाली निघतोय या मार्च साठी राज्यातून हजारो ग्रामरोजगार सेवक सहभागी झालेले आहेत यामध्ये आमचे दिव्यांग बांधव हे सुद्धा सहभागी झालेले आहेत आमच्या प्रमुख चार मागण्या आहे। आहेत त्यापैकी ग्रामरोजगार सेवकांना पंधरा हजार फिक्स्ड मानधन या ठिकाणी मिळालं पाहिजे व हे मिळणारं मानधन आमच्या वैयक्तिक खात्यामध्ये मिळालं पाहिजे तसेच आम्हाला सर्व ग्रामरोजगार सेवकांना विमा संरक्षण मिळालं पाहिजे आम्हाला प्रवास मिळाला पाहिजे या आमच्या चार प्रमुख मागण्या आहेत यापुढे शासनाने आमच्या या, या मागण्याची दखल घ्यावी अजून तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत महाराष्ट्र माझा न्यूज साठी भागीरात अतकरी इगतपुरी